जालना जिल्ह्याअंतर्गत पोलीस पाटील पदासाठीची जी भरती प्रक्रिया आहे ही राबवण्यासाठीचं वेळापत्रक या अगोदर जिल्हा दंडाधिकारी कार्यालय जे आहे यांच्या अंतर्गत जाहीर करण्यात आलं होतं. या पदभरतीसाठी पाहू शकता प्रत्येक गावानिहाय जालना जिल्ह्यासाठी किती जागा आहेत याची सोडत ही जाहीर करण्यात आली आहे. वेळापत्रकानुसार सगळी कारवाई सुरू असून पाहू शकता जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते या संदर्भातली माहिती आपल्याकडे उपलब्ध झाली आहे. प्रत्येक गावानुसार किती जागा आहेत याची माहिती पहिल्यांदा आपण डिटेलमध्ये जाणून घेऊयात. त्याचबरोबर वेळापत्रक जे जाहीर करण्यात आलं आहे कोणत्या तारखेपर्यंत जाहिरात येऊ शकते याबाबतची माहितीसुद्धा जाणून घेऊयात. पाहू शकता या ठिकाणी पोलीस पाटील पदासाठीची जी जाहिरात आहे यासाठीचं सोडत जे आहे जालना जिल्ह्यासाठीची ही जाहीर करण्यात आली आहे. या पद्धतीने ही आहे. यामध्ये पहिल्यांदा तुम्ही वेळापत्रक चेक करू शकता. वेळापत्रक जे आहे बिंदू नामावली तयार करणे व ती मंजूर करून घेण्याचं काम हे पूर्ण झालं आहे. पाहू शकता बिंदू नामावली तपासणी करून प्रमाणीकरण करण्यात आले आहे आणि जाहिरात जाहीर नोटीस प्रसिद्ध करणे व गावनिहाय आरक्षण निश्चित करणे 1 सप्टेंबर ते 4 सप्टेंबर 2025 म्हणजे ही प्रक्रिया सध्या प्रगतीपथावर आहे. पाहू शकता सोडत प्रत्येक गावनिहाय जागांची माहिती ही जारी करण्यात आली आहे. पुढच्यानुसार पाहू शकता आरक्षणावर आक्षेप मागवण्याची प्रक्रिया ही 8 सप्टेंबर ते 10 सप्टेंबर 2025 दरम्यान असेल. त्याच्यानंतर 12 सप्टेंबर 2025ला जालना जिल्ह्याची पोलीस पाटील पदासाठीची जाहिरात उपलब्ध होईल आणि यावर अर्ज मागवण्याची प्रक्रिया 12 सप्टेंबर ते 27 सप्टेंबर 2025 दरम्यान केली जाईल. या अर्जांची छाननी करणे व अर्जदार यांना प्रवेशपत्र वाटप करणे 28 सप्टेंबर ते 1 सप्टेंबर 2025 दरम्यान केली जाईल. याची लेखी परीक्षा जी आहे 5 ऑक्टोबर 2025 रोजी असणार आहे. लेखी परीक्षेचा निकाल 7 ऑक्टोबर 2025ला केला जाईल. पात्र उमेदवारांची तोंडी परीक्षा मुलाखती घेणे 8 ऑक्टोबर 10 ऑक्टोबर 2025 रोजी असेल आणि पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्र देणं हे 15 ऑक्टोबर 2025 रोजी केले जाईल. या पद्धतीने पाहू शकता उपविभागीय अधिकारी कार्यालय यामध्ये आस्थापना विभाग या पद्धतीने जाहीर नोटीस जी आहे माननीय जिल्हा दंडाधिकारी जालना यांच्या सुधारित परिपत्रक यानुसार पाहू शकता पोलीस पाटील पदासाठीचे 29 ऑगस्ट 2025 नुसार अंबड उपविभागातील एकूण 184 गावातील पोलीस पाटील रिक्त पदांची भरती प्रक्रिया ही राबवण्यात येत असून त्या अनुषंगाने तहसील कार्यालयास अंबड येथील सभागृह 4 सप्टेंबर 2025 रोजी 10:30 वाजता गावनिहाय, जात प्रवर्गनिहाय रिक्त पदांच्या 30% महिला आरक्षण संवर्गाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून आरक्षणाच्या सोडतीसाठी खालीलप्रमाणे आरक्षण सोडत ही काढण्यात येणार आहे. पाहू शकता प्रत्येक गावानिहाय जे अनुक्रमांक आहे या ठिकाणी दर्शवण्यात आला आहे आणि रिक्त पदांची माहिती यामध्ये दिली जाणार आहे. तर 4 सप्टेंबरला ही प्रक्रिया पूर्ण झाली असून पाहू शकता या पद्धतीने प्रत्येक गावनिहाय एकूण किती जागा आहेत याची माहिती आपल्याकडे लवकरच उपलब्ध होणार आहे. पदाचं नाव जे आहे पोलीस पाटील, 100% सरळ सेवा, एकूण मंजूर पदं 251 असतील. यामध्ये भरलेली पदे 64 आहेत, म्हणजे रिक्त पदे 184 जागांसाठीची ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. प्रत्येक गावनिहाय त्याचबरोबर प्रत्येक प्रवर्गनिहाय आरक्षणाचा तपशील यामध्ये निश्चित करण्यात आला आहे. तर यानुसार पाहू शकता 4 सप्टेंबर नंतरनं 8 सप्टेंबर ते 10 सप्टेंबरपर्यंत यावर जर काही आक्षेप असतील तर अनिवार्य जे आहेत वेळेत नोंदवले जाऊ शकतात. आणि यानंतरनं दिलेलं जे वेळापत्रक आहे यानुसार पाहू शकता 12 सप्टेंबरला जे जाहिरात आहे पोलीस पाटील जालना जिल्ह्यासाठीची पोलीस पाटील पदासाठीची ही जाहिरात उपलब्ध होईल आणि पदभरती प्रक्रिया जी आहे 184 जागांसाठीची राबवली जाईल. पोलीस पाटील पदासाठीचा अभ्यासक्रम कसा असतो, सिलेबस कसा असतो, एक्झाम पॅटर्न कसा असतो या संदर्भात आपण स्वतंत्र व्हिडिओ डिटेलमध्ये केलेला आहे. याची लिंक आहे या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, चेक करू शकता खाली, त्याच्यामध्ये डिटेलमध्ये पोलीस पाटील पदाचा अभ्यासक्रम देण्यात आला आहे. तर या पद्धतीने जालना जिल्ह्यासाठी 184 जागांसाठीची पोलीस पाटील पदासाठीची जाहिरात ही उपलब्ध झाली असून या अंतर्गत पाहू शकता प्रत्येक गावानिहाय किती जागा असतील याचा आरक्षण सोडत काल दिनांक 4 सप्टेंबरला पूर्ण झाली असून पदभरतीची जाहिरात ही 12 सप्टेंबरला येणार आहे. या पदभरती संदर्भातली पुढची माहिती म्हणजेच जाहिरातीबद्दलची अपडेट प्राप्त करण्यासाठी नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.